माजलगाव धरणाची दुपारची अपडेट समोर येत आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर पाण्याची आवक किती चालू आहे, हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. तर माजलगाव धरणाची दुपारची अपडेट समोर येत आहे. 24 सप्टेंबरच्या दुपारी 12 वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये 7847 क्युसेस वेगाने पाण्याची आवक चालू होती. कारण माजलगाव धरण परिसरामध्ये पावसाने देखील हजेरी लावल्यामुळे 18 मिलीमीटर इतकी पावसाची देखील नोंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे माजलगाव धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून, ह्याचबरोबर बिंदुसरा धरणातून व सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक चालू असल्यामुळे माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 7847 क्युसेस इतकी होती. तर माजलगाव धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 334.80 दलघमी इतका झालेला आहे. ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 192.80 दलघमी इतका झालेला आहे. तर दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 61.79% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक सध्या वेगाने वाढत आहे, कारण आज 24 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजल्यापासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत पाण्याची आवक ही चांगल्या प्रकारे चालू असल्यामुळे धरणाची टक्केवारी देखील खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. जवळपास 6 ते 12 ह्या 6 तासाच्या दरम्यान माजलगाव धरण हे 2% भरलेलं आहे. तर सध्या माजलगाव धरणाची टक्केवारी 61.79% इतकी झालेली आहे. ही टक्केवारी 24 सप्टेंबरच्या दुपारच्या 12 वाजेच्या अपडेटनुसारची होती. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.